तिथलं. मग आता इथं आल्याच्या नंतर पाहिलं तुमच्या मनात एकाचा बी मनात भावना की माझं प्रवचन ऐकायची इच्छा कोणाचीच नव्हती. तुम्ही म्हणता हे तुम्ही कसं काय म्हणता, थुत्र पाहून ओळखलं महाराज मी, थुत्र पाहून की तुम्हाला असं वाटलं होतं हे आता पहिलेच या महाराजचं इतकं ऐकलं, आता कधी घरी जातो कधी नाही. पण त्यातल्यात हा बुवा येऊन टपकला आणि म्हणजे हे कसं झालं माहिती काय, ते दुष्काळात तेरावा महिना तशी तुमची ही परीक्षा सुरू झाली. परंतु जाऊ द्या, काही काही परीक्षा चांगल्या राहतात, कसोटीनंतर चांगले दिवस येत असतात. उन्हात गेल्याशिवाय सावलीची किंमत समजत नसती. तसा हा जीवनाचा प्रपंच आहे. म्हणून माऊली म्हणते भक्ती करत असताना तुम्ही कशी करावी, तर नित्य नेम धारी तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्तीचारी घरी त्याच्या. या पद्धतीनं नित्यनेमानं करा. एकच मिनिटं करायचं भक्ती, काही दिवसभर तुम्हाला असं भगवंतापुढं बसायचं काम नाही. एक मिनिटं जरी तुम्ही भरपूर भक्ती झाली, पण त्या एका मिनिटात मायने बापने सासूने सासराने पोरगाने पोरगीने फक्त डोळे लावायचे आणि रामकृष्ण हरी. एक मिनिटं तर करून पहा असं की कोणताच विचार नाही, फक्त रामकृष्ण हरी म्हटलं पाहिजे आणि भगवंत तुमच्या समोर दिसला पाहिजे. हेही नामस्मरणाची भक्ती कलियुगात सर्वश्रेष्ठ आहे महाराज, सर्वश्रेष्ठ भक्ती आहे नामस्मरणाची. आणि त्याला प्रमाण आहे. सत्यगुरु राय कृपा मज केली परिणय मस्तकी जो दाना ठेवीला खर, बहुजना मागती तूप पावशर पडिला विसर स्वप्ना माझी, काय गळे उपजला अंतराय म्हणण्या काय तोरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन मालिकेची, बाबाजी आपले सांगितला नाम मंत्र दिला, मंत्र दिला रामकृष्ण हरी. यांचं झालं वाटते रामकृष्ण हरी, गेले वाटते तुम्ही वरच्या. तर तो आपला बीज मंत्र आहे, धर्माचा मंत्र आहे, शास्त्राचा मंत्र आहे. तो बीज मंत्र जर आपण तो काही घ्यायची गरज नाही, कोणत्या गुरुची कोणत्या महाराजांची गरज नसते. तो अखंड जर तुम्ही आम्ही घेतला तर निश्चितच तुमचं आमचं कल्याण होईल, त्यात काही दुमत नाही. आणि जाताना दोनच मिनिटात तुम्हाला फक्त एक आवाहन करतो, मुलीला शिक्षण द्या, तिच्या लग्नाची घाई करू नका. जोपर्यंत ती शिक्षण घेऊ शकते तोपर्यंत तिला शिक्षण द्या. आणि त्याच्यानंतर तिच्या लग्नात जेवढा खर्च करणार आहे, तिच्या हुंड्यात जेवढा खर्च करणार आहे, त्याच्या दहा पटीने तिच्या शिक्षणात खर्च करा. तुम्हाला हुंडा द्यायचं कामच पडणार नाही, तुम्हाला मुलगा पाहायचं कामच पडणार नाही. तसं बी आता पडत नाही संख्या घटल्यामुळं, पण तरी बी आपल्या समाजातली एक बी मुलगी I P S I S अधिकारी का होत नाही याचा विचार आपला समाज कधी करेल? आपल्या समाजातला मुलगा I P S I S अधिकारी का होत नाही याच्यावर आम्ही कधी चिंतन मनन का करत नाही? का होत नाही? का आमच्या समाजातला मुलगा तिथपर्यंत पोचत नाही, मुलगी तिथपर्यंत पोचत नाही? कारण आमच्या गावात सगळं राहते माता पित्यांनो, ग्रंथालयच नसतं, ग्रंथालयच नसतं. आहे का तुमच्या गावात ग्रंथालय?
आहे का तुमच्या गावात अभ्यास केंद्र? अभ्यास केंद्र नाही. बाकी सगळे केंद्र असतात तुमच्या गावामध्ये. दारूचं असतं ज्याची गरज नाही, वरलीचं असतं त्याची बी गरज नाही. ते केंद्र प्रत्येक गावात आहे. मग ग्रंथालय का नाही? अभ्यास केंद्र का नाही? का दैनंदिन हरिपाठ आपल्या गावात होत नाही? हे केंद्र आहे महाराज बुद्धीचे, हे केंद्र आहे महाराज प्रगतीचे. माझ्या माता पित्यांना एक विनंती करतो की काही नाही झालं तर चालतं, तुमच्या मायबापाच्या नावानं दहा ठिकाणी अन्नदान केल्यापेक्षा तुमच्या मायबापाच्या नावानं एका एका ग्रंथालयासाठी एका एका मायनं एका एका बापानं एक पुस्तक आणून फक्त त्या खोलीत ठेवून द्या. पा एक दिवस तुमची पोरगी, माझी पोरगी, माझी माय, माझी बहीण I P S I S अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. ते वातावरण तर त्यांना निर्माण करून द्या, ती जागा तर त्यांना निर्माण करून द्या. होऊ शकता महाराज, ते पोटॅन्शियल आहे आपल्या समाजामध्ये, ती बुद्धिमत्ता आहे, फक्त वळण नाही, वळण नाही, ते वळण.